आपण सर्वजण घरी फराळ असेल, कपडे असतील, फटाका असतील, बऱ्याच पद्धतीचा आपण आनंद लुटला. असाच आनंद अनाथ मुलांना देखील घेता यावा, वृद्धांना देखील काही गोड पदार्थांचा आस्वाद घेता यावा, या उद्देशानं गेल्या वर्षी देखील आम्ही या देवांश मनुष्य सेवा संस्था संचलित अनाथ आणि वृद्धाश्रम या संस्थेसाठी आम्ही मदत केलेली होती आणि त्याचप्रमाणे यावर्षी देखील आपण या संस्थेसाठी दिवाळीचा फराळ, कपडे, काही जीवनोपयोगी वस्तू या ठिकाणी, साबण, तेल बॉटल, बिस्किट पुडे वगैरे, त्याचबरोबर फराळ साहित्य आणि आर्थिक मदत ही भेटवस्तू त्यांना देण्यासाठी इथं हा छोटासा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित या कार्यक्रमाच्या अध्यक्षा जोशी मॅडम, देवांश मनुष्य संस्थेचे संस्थापक अध्यक्ष अमर पवार साहेब, आमच्या शाळेचे सिनियर शिक्षक गौरा सर, विभूती सर, विज्ञान शिक्षक पाटील सर, उपस्थित सर्व शिक्षक स्टाफ, ऑफिस स्टाफमधील मगदूम सर आणि तुम्ही सर्व विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित दाखवली, भरभरून सहकार्य केलं, त्याबद्दल प्रथम तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. जीवन जगत असताना आपल्या जवळील जे काही आहे त्यातील थोडासा भाग हा समाजकार्यासाठी किंवा समाजासाठी देणं हे आपलं कर्तव्य आहे. घरी आपण जेवाय बसल्यानंतर दारामध्ये एखादा भिक्षुक आला तर जेवणाच्या ताटामध्ये एखादा घास, एखादा तुकडा, एक चतकोर भाकरी त्या भिक्षुकाला दान करणं ही आपली संस्कृती आहे. आणि ती संस्कृती जपत आपण ही काही भेटवस्तू देण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि आपण जीवन जगत असताना बघितलंय की आपल्या सभोवताली बऱ्याच ठिकाणी आपण जात असताना शहरामध्ये आपण बस स्टँडवरती गेलो, रेल्वे स्टेशनवरती गेलो किंवा देवळाच्या बाहेर जरी बघितलो तर बरीच अनाथ मुलं किंवा जी गरीब मुलं आहेत अशी बरीच मुलं त्या ठिकाणी भिक्षा मागत आपला जीवन किंवा आपला चरितार्थ चालवण्याचा प्रयत्न करत असतात.
प्रत्येकासमोर जायचं, हात पसरायचं, दिलेला रुपया 2 रुपये संग्रह करायचं, गोळा करायचा, त्यातून आपला दिवसाचं चरितार्थ चालवायचं. अशा प्रकारे समाजामध्ये बरीच अनाथ मुलं आपल्याला भेटतात किंवा समाजामध्ये आपण आज बघायला लागले, आपली संस्कृती आज इतक्या खालच्या तळाला गेलेली आहे की जन्मदात्या आई वडिलांना सांभाळण्यासाठी मुलांच्याकडे वेळ नाही किंवा सांभाळणं मुलांना कठीण झालेलं आहे. आज बरीच अशी वृद्ध जोडपी किंवा वृद्ध लोक.